कळतंय काय बोलतो? ऊस आहे, ऊस किंवा केळी आहे, केळीची बाग आहे, द्राक्षाची बाग आहे, असे लकडले कसे संपूर्ण झाडं मोडायची पाळी आली, आंबे असे खालून टेकणे द्यावं लागतं त्याला, आधार द्यावा लागतो, असे झाड आहेत, फळ आहेत, द्राक्ष आहेत. आणि मालकानं देखील काय केलेलं आहे, कुपाटी लावली चौकून, कंपाऊंड बनवलं त्याला, मग येड्या बाबळीची कुपाटी. मला सांगा, या बाबळीकडं स्वतःच काही नाही, पण जे झाडं बिचारे फलीभूत आहेत त्यांच्या मार्गातलं हे गतिरोधक होऊन बसला, अडचण बसला, तो जाऊ देत नाही. एक तर त्याच्याकडे आहे ते उपयोगाचं नाही, देतही नाही, आणि दुसऱ्याकडे आहे ते तिथपर्यंत जाऊ देत नाही. माणसं सुद्धा अशीच असतात, आपल्याला कळत नाही तो भाग वेगळा जीवनामध्ये. समजून घ्या, माझं बोलणं थोडं वेगळं आहे, ज्ञानेश्वरीतलंच बोलतोय तुम्हाला, अत्यंत महत्वाचं बोलणार आहे म्हणून अत्यंत सर्व इंद्रियाचे काम करून ऐका. जाऊ दे आता, काय संधी आली जीवनामध्ये, गुरुदेवांची आज्ञा आहे. ज्या लोकांना तुम्ही जवळचे समजता, आपण ज्या माणसांना आपण परोपकारी समजतोय, ज्या लोकांची आयुष्यभर सेवा करतो, की कुठलाही मनुष्य असो जो जन्माला आलेला तो तुम्हाला लुटण्यासाठी जन्माला आलेला. सावध रीतीने ऐकाय, म्हणून वेगळ्या वेगळ्या सिद्धांत नाही थोडे सुरुवात सांगतो तुम्हाला, थोडं जरा बोलणं खटकेल, पण आता खरं सांगितल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे खटकेल म्हणजे काही चुकीचं नाही, ते अत्यंत योग्य म्हणून आपल्या समोर मांडतोय, पण त्याच्यामध्ये बसणारे खूप लोक बसलेले समोर. एखादा कपड्याचा दुकानदार आहे आणि त्या दुकानावर तुम्ही गेलेले आहात. मला सांगा, कुठल्या कपड्याच्या दुकानदाराला असं वाटेल की तुमच्या अंगावरचे कपडे जास्त दिवस टिकावेत? हा, कुठला मनुष्य असेल असा कपड्याचा दुकानदार की तुम्हाला जास्त दिवस तुमचे कपडे टिकावेत? कुठला किराणा दुकानवाला आहे, किराणा ज्याच्याकडे किराणा दुकान आहे, होलसेल दुकान आहे, काय जे असेल, किरकोळ विक्री असेल, जे असेल ते, ते कुठल्या दुकानदाराला असं वाटतं तुम्ही तेलाचा डबा नेलेला 2012 पर्यंत पुरावा म्हणून? हा, कुठल्या माणसाला वाटलं तुमच्या घरातले जे धान्य आहे भरभरून पुरावं? तो जो सकाळी सकाळी देवाची भक्ती करतो, सकाळी सकाळी देवाला हार घालतो, देवा असं भरभरून दे, लोटांगण घालतो, पेढे वाटतो, सकाळ सकाळी आलं ना हार घालतो मनुष्य. जो मनुष्य महाराजाचं दर्शन घेत नाही, जो मनुष्य ज्ञानेश्वरीचं दर्शन घेत नाही, तो मनुष्य ते वाळलेल्या लाकडाचं त्या गल्ल्याचं दर्शन घेत असतो. लाकडाचं कधी ज्ञानेश्वरीचं दर्शन घे, सर्व मिळेल, नोटा सुद्धा मिळतील ज्ञानेश्वरीमधून. ज्ञानेश्वरीचं दर्शन नाही, कुणा माणसाचं नाही, योग्य माणसाचं. त्या गल्ल्याचं दर्शन घेत असतो, तोंडात हाणून घेतो काय, कपाळ हाणून घेतो काय, काय काय करतो जीवनामध्ये. आणि तो जो हार घालतो देवाला, तो तुम्हाला कल्याण व्हावं तुमचं, आणि तुम्ही नेलेली साखर ती अशीच 2 वर्षे टिकावी म्हणून हार घालतो का? हा, कुठला मनुष्य असा आहे? जे बसलेले माणसं आहेत त्यांची माफी मागून सांगतो बरं का काही गोष्टी, मला विलाज नाही, मला वव्या सांगायचं मला.
वकील आहे, वकील, वकील साहेब कोणी असेल तर तुमचं नाही सांगा बरं, वकील आहेत. आणि वकील सकाळी सकाळी ऑफिसमध्ये आले. वकील साहेब आल्या आल्या जवळजवळ 100 रुपयाचा हार, पेढ्याचा पोळा, माऊलीचा हार, माऊलीला हार घातला. खूप धंदा चांगला चालू आहे. म्हणजे त्याचा धंदा चालणं म्हणजे तुमचे भांडणं लागणं ना. हा, मला सांगा, वकिलाचा धंदा म्हणजे तुमच्या भांडणावर ना. बरं, तुमचे भांडणं लागावेत म्हणून ते हार घालतंय देवाला ते. बरं, तुमचे भांडणं जर बंद पडले तर त्याचं खाणं बंद होऊ द्यायचं, काय देखील मिळणार आहे त्याला? तुमचे भांडणं लागावेत, नीट लक्षात ठेवा बोलणं ज्ञानेश्वरीचं. तुमचे भांडणं लागावेत म्हणून वकील देवाच्या दर्शनाला जातोय, पंढरपूरला, आळंदीला, बाला तिरुपती बालाजीला. तुमचे भांडणं लागावेत हे तुम्हाला कळत नाही ते मला सांगावं लागतं. काय काय सांगा तुमच्या जीवनामध्ये. वकील आहे, तुमचे भांडणं लागावेत, तुमची केस कोर्टामध्ये यावी तर वकिलाचा धंदा, नाही तर वकिलाचं काय ज्ञानेश्वरीवर धंदा चालणार आहे त्याच्या जीवनामध्ये. राहू दे वकील साहेबाचं जरा बाजूला थोडं. डॉक्टर साहेब घ्या, सकाळी सकाळी माऊलीला हार, माऊली खूप धंदा जरा बसलाय, जरा मंदी, खूप देणं झालंय, डिग्रीला जवळजवळ 5 लाख रुपये गेले, आणि जवळजवळ 2 कोटीचं हॉस्पिटल बांधलं, पण गिरायक स्वाईन फ्लूची जरा होऊ दे जरा. <laughs> ज्ञानेश्वरी लक्षात येते जरा, प्लेग, स्वाईन फ्लू, हे हजारो रोग आहेत. हे जे रोग आहेत ना, नवस आहे डॉक्टर लोकांचा. तुम्हाला ते काय खरं माना न करा, देवाची पूजा म्हणजे डॉक्टर लोक म्हणणार आहेत का? अजून इमानदारीने तुम्ही उठल्याच्या नंतर मला सांगा, कुठला डॉक्टर आणि कुठला वकील सांगतोय या भारतवर्षामध्ये जीवनामध्ये एकही माणसाचे भांडणं हो नाहीत, सांगा मला कुठला वकील म्हणणार आहे ते. भांडणं जर नाही लागले जीवनामध्ये तुमचा धंदा कसा चालेल? आणि हे माझ्या माऊलीने दिलेलं आहे, तुम्ही काहीही समजा, माझ्या ज्ञानेश्वरीने दिलेला खाऊ हे तुमच्या समोर मांडतोय. आणि एनी टाइम आज आत्ता मला आठवला, ज्यावेळेला भजन सुरू झालं ना, ते जीवनामध्ये माझ्या माऊलीने दिले, बोल चिंता करू नको तो. गुरु माऊलीचे आशीर्वाद असतात, मला काय सांगा तुम्हाला जीवनामध्ये. आणि आज जन्माला घालतो या विषयाला, आज आठवलं माझ्या जीवनामध्ये. कुठलाही डॉक्टर घ्या, ज्यावेळेला दर्शनाला जातो, हार घातला ना देवा, धंदा चालू दे, धंदा चालू दे म्हणजे तुम्ही बसलेले ही लोक आजारी पडू दे, बरोबर? आजारी पडले तरी डॉक्टरकडे जाल ना तुम्ही, आणि नाही आजारी पडलो धंदा का तिथे काय ते ज्ञानेश्वरी सांगणार का डॉक्टर? का भगवद्गीतेचं पारायण, गजानन महाराजांच्या ग्रंथाचं पारायण करणार आहे का? मग पैसे मिळतील. पेशंट जेवढा रोग तुम्हाला मोठा होईल तेवढं डॉक्टरचा धंदा चांगला. आणि तुम्हाला रोग व्हावं, एखादी बाई डिलिव्हरीला गेली, सरळ सरळ बाई त्या बाळाचा जन्मच होऊ देत नाही मॅडम. आपल्या अकोल्यातलं सोडून झालं बरं काय, तुमचं नाही हो, आमचं पुण्याकडे सांगतो ते. अजून 2 दिवस जायचे तिथे. हां, कुठला डॉक्टर तुम्हाला म्हणणार आहे माऊली ह्या बाईची डिलिव्हरी सहज सहज होऊ दे, माझा दुकान माझा धंदा भीकेला लागले तरी माझे मुलं बाळं चालतील जीवनामध्ये, पण धंदा ते सुखी राहावेत. तुम्ही रोगग्रस्त व्हावेत, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आजारी पडावेत तरच धंदा चालेल ना. कुठला डॉक्टर आहे जीवनामध्ये असा विनंती करणारा माऊली या भारतवर्षामध्ये एकही मनुष्य आणि एकही बाई आजारी पडू देऊ नको. धंदा चालेल डॉक्टरांचा? कुठला डॉक्टर आहे मला सांगा, तुम्ही मला भेटा जीवनामध्ये की माऊली आम्ही असं विनंती करतोय म्हणून. तुमचा धंदा चालणार ना. तुम्ही एवढं मोठं आयुष्यामध्ये डिग्री कमवली कशासाठी कमवली जीवनामध्ये? हे खूप वेगळं वेगळं जीवन आहे. जरा अजून जवळचं सांगतो मी, तुमच्या लवकर लक्षात येईल. दोघं जण भाऊ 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 सख्खे भाऊ भाऊ, आणि जीवनामध्ये धंदा चालना. एक जणानं कपड्याचं दुकान टाकलं आणि एक जणानं लाकडाचं दुकान टाकलं, आणि असं दुकान टाकलं निक्या स्मशानभूमीमध्ये. दररोज माऊलीच्या दर्शनाला माऊली धंदा चालना. लाकडाच्या दुकानाला म्हणतो माऊली काही करा, 2 वेळेस पूजा घालतो, आषाढी वारीला शेवटची काल्याच्या पंक्तीचं अन्नदान करतो, पण जरा धंदा चालू द्या. त्याचा लाकडाचा धंदा चालणं म्हणजे तुम्ही मेले पाहिजेत ना. लक्षात येते काय बोलतो? तुम्ही मेले तर त्याच्या लाकडाचा धंदा. दुसऱ्या दुकानदार त्यानं नुसतं दुकान टाकलेलं, सुतळी बांबू, गुलालाच्या पुड्या, शेवटचं सामान, शेवटचं साहित्य, आणि 4 मीटर कपड्याचे तुकडे तुकडेच करून ठेवले, साडी बाई असेल तर, आणि नुसतं प्रेतावर झाकायचा कपडा. लक्षात येतं? माऊली धंदा जरा चांगला चालू द्या. याचा अर्थ महाराज ही संपूर्ण जीवनगंगा, ही सर्व लोक आहेत. कुठला मनुष्य तुमचं चांगलं व्हावं म्हणून विचार करतोय सांगा ना तुम्ही. ज्या माणसाला तुम्ही म्हणताय हे नातलग आहेत, हे वकील साहेब आहेत, हे डॉक्टर साहेब आहेत, हे असे आहेत तसे आहेत, हे संपूर्ण मेहुणे आहेत, पाहुणे आहेत, ही सर्व लोक तुमच्या दुःखाचा विचार करणार आहेत. तुमची हानी व्हावी, तुम्ही रोगग्रस्त व्हावेत, तुम्ही मरावे म्हणून नवस करणारे आहेत. काय सांगू तुम्हाला, माऊली म्हणतायत असे लोक आहेत, असे जीवनामध्ये जीवन येतं शेवटच्या टप्प्यामध्ये, नवसे होती तरे निधनी माझ्या. ही लोक नवस करतायत मला तुम्ही मरावेत म्हणून. हे जीवन आहे, कुठला मनुष्य तुम्ही सुखी राहावेत म्हणून. म्हणून ज्ञानेश्वरीला जी किंमत आहे जीवनामध्ये, जी गाथ्याला किंमत आहे, ज्ञानेश्वरीची जी गरज आहे तुम्हाला अर्थरूपानं मांडण्याची, पण एवढंच की ज्ञानेश्वरीला तोंडपूजा वक्ता चालत नाही, चोर वक्ता चालत नाही, कपटी वक्ता चालत नाही. गंगेच्या पाण्यासारखं स्वाभिमानी निर्मळ जीवन लागतं जीवनावर बोलण्यासाठी. खूप धाडसी वक्ता लागतो जीवनामध्ये. इथं व्यासपीठावर बसला ना हा अर्जुन वेगळा आहे, खाली उतरल्याच्या नंतर म्हणतो मी काही म्हणा, हो बरोबर आहे. इथं बसल्यावर मी तुमचं ऐकत नाही, माझ्या माऊलीचं ऐकत असतो मी. इथं तुम्हाला काय वाटतंय तुम्ही खुश होण्यासाठी माझं बोलणं नाही असते. म्हणून जीवनामध्ये लक्षात ठेवा, हजारो शेकडो डझनानं मुलाला, चार चार मुलांना जन्म देण्यापेक्षा एकच बहादर जन्माला घाला जीवनामध्ये. नाहीतर कोंबडीचं जीवन बघा ना, छत्रपती शिवरायासारखा हो, कसाब सारखा मुलगा जन्माला घालून भारताचे नुकसान करणार आहे, काय मातृदेवतेला काय वाटत असेल कसाबच्या? छत्रपती शिवरायांच्या आईला काय वाटत असेल? म्हणून जीवन आहे ना, कसाबची देखील आईच आहे आणि शिवरायांची देखील आई आहे. शिवराय देखील कोणाचा तरी मुलगा आहे, कसाब देखील कोणाचा तरी मुलगा आहे. ह्या दोघातलं जीवन आहे महाराज. एकाला भारतवर्ष उभा हातामध्ये तांदूळ घेऊन जाळण्यासाठी आणि फाशी देण्यासाठी, आणि एकाच्या जीवनामध्ये भारतवर्ष लोटांगण घालतो छत्रपती शिवरायासारखे मुले जन्माला यावं आणि कसाब सारखा मुलगा उद्ध्वस्त होऊन कुणाच्या कुठल्या आईला वाटत नाही जीवनामध्ये. म्हणून धन्य ते मातृत्व जीवनामध्ये भगवान श्री ज्ञानोबारायासारख्या बालकाला जन्म दिलेला आहे महाराज. म्हणून महिला मंडळाला विशेष करून माझी विनंती आहे, कसं असतं कधी कधी खेड्यामध्ये कोंबड्या पाळलेल्या असतात लोकांनी, आणि कोंबडीला बसवताना ती माणसं 50 अंडे कोंबडी खाली घालतात. आता ते कोंबडी खाली अंडे 50 घातले, 40-50, पण त्याच्यातले अर्धे तर गंदे होतात, चुकीचे निघून जातात, काही जन्मताच ते पिल्ले काही मारतात, आणि राहिले 10-12 पिल्लं, जर त्याच्यामध्ये इलेक्शन लागलंच खासदारकीचं आमदारकीचं, कोंबडे बोकडं त्यांचं त्यांचं सर्व ते कत्तलच ना जीवनामध्ये त्यांचं. शेवटला काही राहिले 2-3 पिल्लं, काही घारीनं नेले, काही बिल्ले मांजरीनं नेले, हे संपूर्ण वाटाघाट संपूर्ण शेवटला काय नुसती कोंबडी. तसं खोड कोंबडीसारखं जीवन आपल्या जीवनामध्ये राहू नये. एकच जर मुलगा दिला जीवनामध्ये जन्माला घातला, भारतवर्ष घडविल. म्हणून संपूर्ण जीवन आहे भगवान श्री ज्ञानोबारायांचं. आपलं जे जीवन आहे, संसारी माणसाचं जीवन आहे, तुमचं नुकसान व्हावं म्हणून आहे. थोडं जरा डायरेक्ट बोलतोय, सुरुवातीला तुम्हाला सर्वांना सांगितलं की जरा थोडं डायरेक्ट बोलणार आहे. मला सांगा, आपलं दुकान आहे, दुकान घातलं आणि आपल्या दुकानामध्ये जो माल आहे, काय काय किराणा दुकानदारांचा माल आहे, मोठमोठे लोक दुकान असतात त्याच्यामध्ये, होलसेल हिरे माणिक पाचू बाजूबंद वगैरे असे मोठमोठे काही दागिने अलंकार असतात, कपडे तसेच त्या याचे. आणि काही काही लोकांचं दुकान असतं साधी टपरी आणि चौकामध्येच, आणि त्यानं दुकान घातलं ना, दुसरं काहीच नसतं, गुटक्याच्या पुड्या अशा माळी लावल्या असतात समोर. म्हणजे तुमचं दुकान दुसऱ्याचं शरीर सडवण्यासाठी तुमचं दुकान आहे. एखाद्यानं दारूचं दुकान घातलं, किती लोकांची हानी झाली असेल तुमच्या दारूच्या दुकानामधून. तुम्ही तुमची पत्नी मुलं बाळा ज्यावेळेला दारू जे बेरबारचं दुकान आहे आणि त्याचा ज्यावेळेला गल्ला मोजता जेवणामध्ये, संध्याकाळची वेळ आहे आणि त्याचा गल्ला आलेला मोजताय, तुम्ही खुश होताय, पण किती लोकांच्या जीवनावर हल्ला झाला असेल, कितीतरी महिला विधवा झाल्या असेल, गटारात पडून कुठं ॲक्सिडेंटही लोक मरतात दारू पिणारे माणसं. मग दारू ज्याचं दुकान आहे त्याला आनंद वाटतोय, पण हे पाप जीवनामध्ये मरायच्या टायमाला स्वतःला भोगावं लागतं जीवनामध्ये. हे सर्व दुकानदारीचा विचार करा, कुठल्याही दिशेनं तुम्ही निघा, तुमचं कल्याण व्हावं म्हणून या विश्वामध्ये जगामध्ये कुठलाही मनुष्य नाहीये जर सद्गुरू आणि संत जर सोडले तर. आणि हेच जीवन तुम्ही साधूकडे या, साधू विनंती करतात, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी ती लोकी. किंबहुना सर्व, नुसता अकोला सुखी नाही जीवनामध्ये, हे सर्व सुखी, तुम्ही सुखी व्हावेत, तुमचं कल्याण व्हावं, तुमचा उद्धार व्हावं, तुमचं जीवन असं उज्ज्वल व्हावं, सूर्यासारखं तेजस्वी व्हावं, तुम्ही विजय व्हावे जीवनामध्ये. असं जीवन, असं चिंता करणारे, चिंतन करणारे, असे मागणी मागणारे जीवन म्हणजे श्री भगवान ज्ञानोबाराय आहे. आणि जर बाकीच्या तर विचार केला तर माऊलीच्या ओव्यात तुम्हाला सर्वच ओव्या म्हणून दाखवलं, तुम्हाला काय घेणं नाही, त्याच्यातला अर्थ सांगितला तुम्हाला. सर्व बाजूने विचार करा, तुमचा विचार करणारे जगामध्ये कोणी नाही. तुम्हाला कसं उद्ध्वस्त करायचं याचाच विचार करणारे जास्त लोक आहेत. म्हणून सर्वांना विनंती आहे अशी, उरलेले जे आयुष्य आहे जीवनामध्ये मुलं असतील मुली असतील यांना घडवा, ज्ञानेश्वरी अशी त्यांच्या हातामध्ये द्या, अशा तळमळीने ज्ञानेश्वरी द्या. भक्त प्रल्हादाची आई स्वतःच्या पतीबरोबर विरोचन ऋषीच्या बरोबर सती चालले. विरोचन भक्त प्रल्हादांचे वडील, बळीराजाचे वडील, म्हणजे बळीराजा म्हणून आपण म्हणतो ना, बली, त्यांची आई. शेवटला ते गरोदर अवस्थेमध्ये सती निघाले, मालक वारले युद्धामध्ये आणि पोटामध्ये गर्भ वाढतो, सती निघाले. सती जायच्या पूर्वी महिला अग्नीमध्ये उडी टाकायच्या नवऱ्याबरोबर, आणि काही आकाशवाणी झाले की पोटामध्ये खूप भगवत भक्त वाढतोय, सती जाऊ नका, थांबले. आणि ज्या वेळाला भगवान महाविष्णू बटुरूप धारण करून आले आणि बळीराजाच्या दरबारामध्ये महाराज अशी झोळी केली. झोळी लक्षात येते? झोळी म्हणजे तुम्ही आम्ही नाही, जगाला सर्व दान करणारी शक्ती एका दैत्याच्या राक्षसाच्या कुळात जन्माला आलेला भक्त प्रल्हाद हा बळी, आणि त्यांच्या समोर नतमस्तक होते आणि भीक मागते. त्यावेळेला त्या आईच्या डोळ्यामधून अश्रू येतात. भली हुई सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा हुआ प्रभु पसावे हात. जीवन आहे म्हणून कवी सांगतायत, जीवनामध्ये ना पुत्र जन्माला द्यायचे आहे ना, जननी जने तो दाता जने भक्त जने या शूर, नाही तो जननी वांज भले मत गमना नोर. जन्माला घालायचं ना मुलाला, एकच मुलगा द्या, पण तो कर्णासारखा औदार्यशाली, अर्जुनासारखा लढाऊ, छत्रपती शिवरायासारखा लढाऊ महाशूर वीर राजा. जर जन्म घालायचा आहे बजरंगबलीसारखा एकच मुलगा, नाहीतर महाराज 101 आहेत कौरव जीवनामध्ये. काय जीवन आहे जीवन. म्हणून आणि हे सर्व कळण्यासाठी तुम्हाला ज्ञानाची गरज आहे. ते ज्ञान महत्वाचं आहे आणि त्याच्या पाठीमागं प्रेम महत्वाचं आहे, श्रद्धा महत्वाची. म्हणून माऊली म्हणतात, जर जीवनामध्ये जिव्हाळा असेल, प्रेम असेल, याच्यामध्ये जर आवड असेल ज्ञानाची, तर ते ज्ञानाकडे तुम्हाला जाण्याची गरज नाही. भगवान श्री ज्ञानोबा व्हायला येत आहेत. तया तेची गिवशित, ते ज्ञान पावे निश्चित. पण तेव्हा ते येतं तुमच्याकडे जीवनामध्ये भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे त्याच्यामध्ये. म्हणून माऊलीने हरिपाठामध्ये खूप अभंगले त्याच्यामध्ये.
भाव बळे आकळे रविना कवळे, किंवा भावेविन भक्ती भक्तीविन मुक्ती वगैरे. म्हणून देव हा वैराग्याने जीवनामध्ये ज्ञानाने कळतो, वैराग्याने जीवनामध्ये आकळतो जीवनामध्ये, आणि भक्तीने जीवनामध्ये तो वेडा होऊन तुमच्या पाठीशी लागतो. याच्यावर जास्त बोलायची गरज नाही. शेवटची ववी या अध्यायामध्ये खूप गोड ओव्या आहेत. चौथ्या अध्यायातल्या ओव्या आहेत. तिसरा चौथा अध्याय थोडंसं चिंतन करून संपूर्ण सार म्हणून आपल्या हातात दिलेले. वव्या सांगत बसलं की मग वेळ जातो. म्हणून माऊली म्हणतात अर्जुना, भगवंत म्हणतात अर्जुना, ही जी विश्व जग आहे, श्रद्धेला खूप महत्व आहे आणि कुठलीही गोष्ट आवड खूप महत्वाची. जर आवड नसेल, विश्वास नसेल, भाव नसेल तर जीवन निरर्थक आहे जीवनामध्ये. म्हणून अर्जुना, जया प्राण्याचे ठाई या ज्ञानाची आवडी नाही, तयाचे जियाले म्हणो काही वरी मरण चांगली, मेलेली वरी माणसं जर आवड नसेल जीवनामध्ये. असा चौथा अध्याय आहे, गोड चिंतन आहे. म्हणून उर्वरित वेळेमध्ये संध्याकाळी बाबा येणारच आहेत. संध्याकाळी सांगितलं मी स्वतः येणार आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी वेळेवर या. जाता जाता सर्वांना एक विनंती आहे, जीवनामध्ये परमार्थ असा आहे, परमार्थामध्ये बिघडावं लागतं. बिघडल्याशिवाय परमार्थामध्ये घडत नाही मनुष्य. म्हणून मीराबाईने जीवनामध्ये त्याच्या या घटनेवर अभंग लिहिला बाबा. तुम्ही बिघडलेलीच माणसं आहेत ना जीवनामध्ये, बिघडल्याशिवाय जीवन घडतच नाही. म्हणून गोपिका, पेन्या, सुदामा, वाकड्या, बोबड्या ही सर्व जी लोक आहेत ही बिघडलेले जीवन आहेत. म्हणून मीराबाईने या घटनेवर अभंग लिहिला. मीराबाई म्हणते, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. आम्ही बिघडलोय आणि तुम्ही बी बिघडा ना. तिला विचारलं कोणा कशामुळे बिघडले, ती स्वतः सांगते, मीरा बिघडली कृष्णा संगे, मीरा बिघडली, मीरा बिघडली कृष्णा संगे, तुम्ही बिघडले शास्त्री संगे. तुम्ही देखील बिघडले. तो अर्थ असा आहे, आम्ही बी इथे थांबायचे. मीराबाई म्हणते आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडा ना, बिघडा नाही. बिघडायचं कशाला सांगतील आपल्याला, आम्ही बी घडलो. पण मीराबाईला विचारलं तुम्ही कुणामुळे घडले? मीरा भी घडली कृष्णा संगे, गोड चिंतन आहे म्हणून फक्त 1 मिनिट आपला घेतोय आणि सेवा समाप्त करतो. महत्वाचा टप्पा आहे, आजच्या अध्यायाचा सार आहे. भगवंत मध्ये आयोजना भाव महत्वाचा आहे, प्रेम महत्वाचं आहे, जिव्हाळा महत्वाचा आहे. हे असेल तर जीवन घडल्या जातं. चौथ्या अध्यायाचे सार आहे. श्रद्धा असेल, विश्वास असेल, या सर्व याच्यामध्ये त्याच्या शेवटचा टप्पा आहे संशयरहित जीवन पाहिजे. गोकुळामध्ये घडलेली घटना आहे, विषयाला अनुसरून असल्यामुळे सांगू जातो आपल्यासमोर. भगवंत डोहामध्ये पडले, खेळाच्या माध्यमातून तो चेंडू गेला आणि डोहामध्ये पडला. कालिया डोहा जो होता त्या डोहामध्ये पडला. अनेक लोक यशोदेला सांगायला जात आहेत की कृष्ण डोहामध्ये पडलेला आहे. हजारो गोपिका आहेत. कन्हैया कृष्णा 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 धाव घेत आहेत नदीच्या दिशेनं, यमुनेच्या त्या गंगेच्या दिशेनं. हजारो लोक आहेत आणि त्याच्यामध्ये प्रमुख सर्वांचं म्हणजे आवडतं व्यक्तिमत्व म्हणजे यशोदा मैया. सर्वांच्या पुढे धावा पळा म्हणून छाती बडून घेणे जीवनामध्ये केस तोडते, असे जमिनीवर लोळते, कृष्णा कृष्णा. एवढं प्रेम होतं कन्हैयावर. यशोदे सायाशे पाळीला, पण खूप प्रेम होतं महाराज. म्हणून अक्रूरी ज्या वेळेला घ्यायला येत आहेत त्यावेळेला त्याच्यावर अभंग लिहिलेले आहेत. अक्रूरा चांडाळा तुझं कोणी धाडेले. नाव अक्रूर आहे ना, जी क्रूर बनलेलं आहे, चांडाळ आहे, खूप असं बोललेलं आहे यशोदा मैया गोपिका. आणि ती यशोदा मैया आज कन्हैयाकडे पाहते, भगवंताचं जावळ, हातातली बासरी, ते मोर मुकुट डोक्याला, आणि डोहामध्ये आई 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 म्हणून हाक मारतात, मैया मैया. कालिया डोहामध्ये, त्या यमुनेच्या डोहामध्ये भगवंत बुडाला, कन्हैया बुडालेला आहे. हजारो महिला आहेत धावतात आणि जवळजवळ 100 बाया यशोदेला धराय ठेवलेल्या आहेत. यशोदा डोहामध्ये उडी टाकेल म्हणून. ज्ञानेश्वरी कशी आहे काय सांगावं तुम्हाला. लोकांना असं वाटायचं यशोदा उडी टाकेल, पण तुकोबर आहे तिथं जवळ होते. म्हणले जरा सोडून बघा, सोडू द्या म्हणले, बघू द्या ना जरा. तिथे मोकळं सोडलं. यशोदा मैयांना पाण्यामध्ये उडी टाकली नाही, वाळवंटामध्ये नदीच्या तीरावर उडी टाकली आणि कृष्णा कृष्णा. कन्हैया म्हणतो मैया मैया पाण्यामध्ये उडी टाक ना, मला काढ मैया, मला मेरे को ऊपर निकालो मैया, मैं डूब रहा हूं पानी में, मैया मैया. कन्हैया खालून ओरडतोय, हातामध्ये बासरी आहे. भगवंत पाहत आहेत. हजारो पेन्या सुदामा वाकड्या बोबड्या आणि सर्वांचे प्रमुख प्रेमदेवता यशोदामय्या. तुकोबारायांनी घटनेवर अभंग लिहिले. खूप चांगले माणसं आहेत तुम्ही सर्व म्हणून सांगून जातो. हे उभं खेड्यापाड्याने मांडायचे सिद्धांत नाहीत महाराज, पण ही सिटी आहे ना, तुम्ही आतोनात प्रेम करणारी माणसं आहेत ज्ञानेश्वरीवर म्हणून सांगून जातो तुम्हाला. तुकोबारायांनी डोळ्यानं पाहिलं आणि तुकोबाराय सांगतायत, तीर देखोनिय यमुनेचे जळ काठीच कोल्हाळ करीत, काठीच तीरावर, तिथं कृष्णा कन्हैया यशोदामय्या स्वतः. तुकोबाराय सांगतात, आता पुढची घटना जरा अवघड आहे. तुकाराम महाराज म्हणतायत, मागे सरे माय पाऊला पाऊली. लोक म्हणले जरा सोडा यशोदामय्याला, मोकळं सोडलं. यशोदामय्या डोहाकडे उडी नाही टाकत, मागे सरायला लागली. खोल पाहिलं, पाणी बघितलं आणि तिला माहित होतं कालिया डोह म्हणजे सामान्य डोह नाही, वरून पक्षी गेले ना तर जळून भस्म व्हायचे, त्याच्यामध्ये कालियाचं विष असायचे त्या डोहामध्ये. म्हणून तीरावर एकही वृक्ष हिरवा नाही राहिलं, झाडं जळून जायचे आणि त्या डोहामध्ये पडायचे, त्याच्यामध्ये उडी टाकायची. कन्हैया कन्हैया तुकाराम महाराज म्हणतात काही नाही जीवनामध्ये, मी डोळ्यानं पाहिलंय जीवनामध्ये. आणि काय सांगावं, त्याच डोहामध्ये मीराबाईच्या हातातली, त्याच डोहात मीराबाईच्या हातातली कन्हैयाची चेनी मातीची मूर्ती तिच्या नवऱ्याने हिसकावून घेतली आणि त्या डोहामध्ये टाकले म्हणून. आणि मीराबाई यशोदामाईला पोहता येत होतं तरी उडी टाकली नाही, मीराबाईला पोहता येत नव्हतं जीवनामध्ये महाराज. कन्हैया टाकल्याबरोबर विचार न करता महाराज असे पाण्यामध्ये उडी टाकली, मेरा कन्हैया कन्हैया कन्हैया, ती मूर्ती हातावरती घेतली महाराज मीराबाई. ते भगवान परमात्मा चतुर्भुज बनले, खऱ्या कन्हैयानं मीराबाईला तळ हातामध्ये घेतले. लक्षात येतं? म्हणून मीराबाई म्हणते, आम्ही बिघडवलो कृष्णासंगे, आम्हाला कृष्णानं बिघडवलंय, आम्हाला घडवलंय त्या कन्हैयानं. म्हणून नाही तर मीराबाईचं एका बाईचं मंदिर, एका जनाबाईचं पंढरपूरमध्ये मंदिर असावं, ज्या जनाबाईच्या हातचं माऊलीनं खावं, याचा अर्थ ही सत्संगती, प्रेम आहे, जीवनातला जिव्हाळा आहे. म्हणून मीराबाई ही सासरवासीने मुलगी, मातीचा कन्हैया टाकलाय, मूर्ती टाकली, त्याच डोहामध्ये महाराज उडी टाकली. आणि स्वतःची आई आहे ती उडी टाकत नाही. तुकोबाराय म्हणतायत, मागे सरे माय पाऊला पावली, आपुलेची घाली धाके अंग. आपलं अंग आहे ना, अंग टाकते पण वाळवंटामध्ये, पाण्यामध्ये नाही. माऊलीने हे बघितलं आणि माऊली म्हणतात, बाबा असं आहे, हे तुमचं आमचं सोडून द्या, पण मी जे पाहतोय आई वडिलांचं हे जीवन आहे, हे कन्हैयाच्या आई वडिलांची ही परिस्थिती, तुमचं आमचं आहे ना. म्हणून माऊली म्हणतायत, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत, कन्हैयाचे मायबाप कामाला येत नाही, कोणाचे मायबाप तुमचे माय आई वडील कामाला येणार आहेत काय? म्हणून जीवनामध्ये एक करा, ये साते आले वळगा शारंग धरू, हे साते आले वळगा शारंग धरू. त्या भगवान परमात्म्याला वळगा म्हणजे त्याची सेवा करा. आणि माऊली ते आम्हाला समजत नाही ना, ते कसं त्याला वळगायचं, त्याची सेवा कशी करायची, त्याला आम्ही चित्तामध्ये धारण कसं करायचं. माऊली म्हणतात सोपं आहे ते, असं धारण करा, मंथोनी नवनीता तैसे घे अनंता. आणि बाकीचं जे आहे ना वाया व्यर्थ कथा सांडे मार्ग. मंथोने, त्या दिवशी गुरुजीने अर्थ सांगितला तर मला सांगायची गरज नाही. जसं मंथन करून जसं लोणी घेतो ना, या जगातल्या सर्व ग्रंथाचं पोथ्याचं मंथन करायचं, जीवनामध्ये फिल्टर करायचं. रात्री दृष्टांत सांगितले तैसे घे अनंता, म्हणून जीवनामध्ये मग कैसे घे, काय होईल जीवनामध्ये, कसं घ्यायचं. म्हणून तुम्हाला सर्वांना माऊली म्हणतात काही चिंता करू नको, जगाच्या